नमस्कार मंडळी, तर कसे आहात तुम्ही? तर कालच्या बिग बॉस मराठीच्या एपिसोडमध्ये जान्हवी हिने पॅडी दादांचा त्यांच्या करिअरवरून अपमान केला आणि आता त्यावरच सुरेखा कुडची यांनी एका पोस्टमध्ये म्हटलंय, बिग बॉसचा आशीर्वाद आहे का हिला? रितेश भाऊ जरा आवाज वाढवा. आज मी मनापासून मांजरेकर सर यांना मिस करते. ते असते तर त्यांचे शब्द असे असतात की कुणाची हिंमत नाही होणार परत कुणाला असं बोलायची. शब्द ऐकूनच चड्डी ओली झाली असते. अरे वा, अशा लोकांना पाठिंबा दिला जातोय, त्यांना काहीच बोललं जात नाही, असं त्यांनी म्हटलंय. तसेच काल जेव्हा आर्या ही जान्हवीला समजावत होती की तू तुझ्या करिअरमध्ये जेवढी ॲक्टिंग केली नसेल तेवढी पॅडी दादांनी केली आहे, हे सेम शब्द रितेश सरांनीही त्यांच्या भाऊच्या धक्क्यावर जान्हवीला बोलले होते. परंतु त्यावर तुम्ही जान्हवीची रिॲक्शन पहा. या शब्दांचा जान्हवी किती रिस्पेक्ट करते हे तिच्या चेहऱ्यावरच दिसतंय. अनेक प्रेक्षक मांजरेकर यांना परत आणण्याची मागणी करताय. मांजरेकरांनी नक्कीच निकीच्या टीमची बोलती ही बंद केली असती. याविषयी तुमचं मत काय ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.